नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर ही जोडी एव्हरग्रीन कपल म्हणून ओळखली जाते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांची एकुलती एक मुलगी श्रिया पिळगावकर ही सुद्धा चित्रपटसृष्टी आणि OTT विश्व गाजवताना दिसते. पण तुम्हाला माहित आहे का, श्रियाच्या अगोदर सचिन यांना एक दुसरी मुलगी सुद्धा होती, जिला सचिन यांनी दत्तक घेतलं होतं. पण त्या मुलीमुळे सचिन यांना नाहक त्रास देखील सहन करावा लागला होता. तर मित्रांनो, श्रियाच्या जन्माच्या 1-2 वर्षाआधी त्याने एका मुलीला दत्तक घेतलं होतं. पण ही मुलगी मोठी झाली आणि तिनं सचिन आणि सुप्रियावरती मोठे गंभीर आरोप केले होते आणि ती निघून गेली होती. एका मुलाखतीत सचिन यांनी त्यांचा उल्लेख केला होता. करिश्मा मखानी असं या मुलीचं नाव होतं. सदन घरातील ती मुलगी होती. वडील लंडनमध्ये एका रेस्टॉरंटचे मालक होते. पण त्यांची पत्नी म्हणजे करिश्मा मखानीची आई ही सतत आजारी असायची. करिश्मा मखानीचे वडील आणि सचिन यांच्यात चांगली मैत्री होती. वडील परदेशात, आई सतत आजारी, यामुळे त्यांनी करिश्मा मखानीला एका हॉस्टेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला. हे जेव्हा सचिन आणि सुप्रिया यांना समजलं तेव्हा मात्र त्यांना हे अजिबात पटलं नाही. सचिन यांनी आपल्या मित्राच्या मुलीला आपल्याजवळ ठेवण्याचा निर्णय घेतला. करिश्मा मखानी ही 3-4 वर्षाची होती तेव्हा सचिन आणि सुप्रियांनी तिला स्वतःकडे ठेवून घेतलं. ते तिला लंडनहून भारतात घेऊन आले. त्यांनी तिला कायदेशीररित्या दत्तक घेतलं नव्हतं, पण त्यांनी तिच्यासाठी खूप काही केलं होतं. त्यांनी तिचं उत्तम पालनपोषणही केलं होतं. इतकंच नाही तर सचिन यांनी तिला सिने इंडस्ट्रीत कामही दिलं. छोट्या मोठ्या भूमिकाही तिने केल्या होत्या. पण अचानक करिश्माचे वडील लंडनहून आले आणि तिला घेऊन गेले. यावेळी सचिन याने मुलीला किडनॅप केल्याचे आरोपही केले होते. त्यानंतर करिश्माने एका मुलाखतीत यावर भाष्यही केलं होतं. ती म्हणाली होती की ते माझे वडील होते, मी माझ्या वडिलांसोबत गेले होते, किडनॅपचा तर प्रश्नच येत नाही. दरम्यान सचिन पिळगावकर यांनी या सगळ्या प्रकरणाचा आपल्या आत्मचरित्रात उल्लेख केला आहे. जिला आई वडिलांचं प्रेम दिलं तिनंच सचिन आणि सुप्रिया यांच्यावरती गंभीर आरोप लावले होते. या दोघांनी फक्त प्रसिद्धीसाठी आपला वापर करून घेतला असं तिने म्हटलं होतं. तसंच ज्याला मित्र मानलं त्यानं आर्थिक फसवणूक केली होती असा उल्लेखही सचिन यांनी त्यांच्या पुस्तकात केला आहे. दरम्यान याच दत्तक मुलीमुळे श्रिया ही सचिनची दत्तक मुलगी आहे असं नेहमीच सांगितलं जातं.